असं आहे का आता हायकोर्टच्या माध्यमातून जे मिहिरजीने आज सभागृहामध्ये सांगितलं हायकोर्टची आज त्याच्यावर स्थगिती आहे पण आमचा मुद्दा एवढा आहे की काही टक्के आय टी आयला द्यावं आणि काही टक्केवर उर्दू भवन बांधावं ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे आमचं म्हणणं आहे की जेव्हा आय टी आयची घोषणा झाली दहा हजार विद्यार्थीनी तिथे ॲप्लिकेशन केलं की ते दहा हजार एका बाजूला आपण बेरोजगारी मिटवण्याची भाषा करतो आणि दुसऱ्या बाजूला उगाच हे तुष्टीकरणाचं राजकारण करतोय आता तुम्हाला मी माहिती अशी जींनी सभागृहामध्ये पण दिली त्या पूर्ण परिसरामध्ये बारा उर्दू लर्निंग स्कूल बारा उर्दू शाळा आहेत आणि जसं मीरजींनी सांगितलं दहा विद्यार्थी वीस विद्यार्थी आठ विद्यार्थी जेव्हा एवढे उर्दू शाळा असून पण तिथे अगर तुम्हाला विद्यार्थी भेटत नाही आहे तर तिथे तुम्हाला उर्दू भवन कशाला पाहिजे गोट्या घ्यायला मुद्दा माझा एवढाच आहे तुम्हाला केला केला के की जेव्हा तिथे आय टी आय जाहीर केलाय केला जेव्हा तिथे दहा हजार विद्यार्थीचं ऍप्लिकेशन येतं तेव्हा मंत्री महोदय सांगतायत की केंद्र सरकारची विश्वकर्मा योजना राबवण्यासाठी आम्ही हा पूर्ण आय टी आय सेंटर वापरू वापरू एवढ्या तरुणांना तरुणींच्या दोन हाताला काम तिथे मिळू शकतं तर मग आपल्याला गाडी कुरवड्यात कशाला बसायचं आहे आणि मग तुम्हाला आय तुम्हाला हे उर्दू भवन बांधायचं असेल तर बांधा ना मातोश्री दोनची जागा आहे ना तोडा तिथे आणि बांधून टाका ना तिथे तसं पण तिथे धर्मांतर झालेलं आहे तिकडच्या राहणाऱ्या रा लोकांचं म्हणून माझं एवढंच जी म्हणणं आहे जे मिहिरजींची मागणी आमच्या सगळ्यांची मागणी एवढीच होती की तिथे अर्धा उर्दू भवन अर्धी आय टी आय करण्यापेक्षा पूर्ण ते उर्दू भवन बाजूला करा आणि तिथे पूर्ण आय टी आय बांधा एवढीच आमची मागणी होती मला गरज पडणार नाही सरकार आमचं आहे हा जसं आम्ही तिथे राम मंदिर बनवतो अयोध्याला तिथे आय टी आय पण बनेल देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका